बरं, सगळ्यात आधी मी विसरायच्या आत तुम्ही सगळ्या जणी हिरोईनला लाजवाल इतकं छान दिसताय आणि नुसत्या सजल्यात धजल्यात म्हणून नाही, तर तुम्ही सगळ्या खूप आनंदी आहात, सगळ्या हसताय म्हणून जास्त सुरेख दिसताय. आणि मला असं वाटतं आपल्या सगळ्या आनंदाचं आजचं कारण आहे अरुंधती ताई. एकदा जोरदार टाळ्या वाजून आपण त्यांचं अभिनंदन करूया. मी इथे आवर्जून हे सांगू इच्छिते, आजपर्यंत इतके कार्यक्रम केले मी, शेकडो कार्यक्रम केले असतील, परंतु इतक्या मोठ्या संख्येनं एवढी मोठी स्पर्धा, सकाळी 9 ते रात्री आता रात्र होत आली, एवढी मोठी स्पर्धा, एवढे कलाकार, एवढ्या महिलांचा याच्यात सहभाग आणि एवढ्या जमलेल्या महिला मी आज आयुष्यात पहिल्यांदा पाहते आहे. तुम्ही सगळेच, एक तर तुम्ही सगळे कोल्हापुरात राहता राव, इथेच तुम्ही फार भाग्यवान आहात असं मी म्हटलं पाहिजे. माझं अत्यंत आवडतं लाडकं शहर आहे Kolhapur. आई शपथ सांगते, म्हणजे मी कोल्हापुरात आले म्हणून नाही, बाहेर ठिकाणी मी असं बोलत नाही, मी कोल्हापुरातच बोलते असं, कारण अत्यंत लाघवी गोड माणसं, अतिशय खूप मनापासून आदरातिथ्य करणारे, खाऊपिऊ घालणारे आणि प्रेम तर म्हणजे 100% प्रेम, राग तर 100% राग, असा आर पार व्यक्तिमत्व असणारी ही तुम्ही गोड माणसं मला फार आवडता. आणि इतिहास आणि आधुनिकता याचा खूप सुरेख संगम आहे कोल्हापुरात, जोही मला खूप आवडतो. आणि तेच मी म्हणत होते की तुम्ही कोल्हापुरात जन्माला आलात, इथे राहताय, तुम्ही भाग्यवान आहातच, पण तुम्हाला अरुंधती ताईंसारखे आणि खासदार साहेबांचं मार्गदर्शन लाभतंय म्हणून तुम्ही जास्त भाग्यवान आहात. म्हणजे आज भागीरथी महिला संस्थेला म्हणजे 15 वर्ष पूर्ण होऊन 16वं वर्ष सुरू झालंय, पण या 15 वर्षात महिलांसाठी इतकं अमाप काम केलेलं आहे अरुंधती ताईंनी आणि त्यांच्या सगळ्या चमूनी की मी 1 तास भाषण केलं तरी देखील कामाची यादी काही संपणार नाही. आणि सगळ्या क्षेत्रामध्ये काम, म्हणजे मला सगळ्यात भावलेली गोष्ट ही आहे ना अरुंधती ताई, की तुम्ही रोजगार निर्मितीसाठी फार आत्मीयतेनं आणि जिव्हाळ्यानं काम करताय. जेव्हा माणूस कमवायला लागतो तेव्हा तो खऱ्या अर्थाने आपल्या पायावर उभा राहतो आणि त्या रोजगार निर्मितीसाठी महिलांना मोफत प्रशिक्षण दिलं जात आहे. आजवर 4 लाखहून अधिक महिलांना मोफत प्रशिक्षण दिलं गेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या गोष्टीसाठी. 4 लाख ही संख्या इतकी मोठी आहे, खायची गोष्ट नाही. आणि मोफत प्रशिक्षण देऊन त्यांना काय काम करायचं आहे हे शिकवणं, मग ते वेगवेगळ्या क्षेत्रात आहे. म्हणजे ज्यांना आवडतं ब्युटी पार्लर त्यांनी ते करा, काहींना कापडी पिशवी शिवा, कुक्कुटपालन, शेळी पालन, काय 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 त्यांनी वेगवेगळे प्रशिक्षण घेतलेले आहेत महिलांचे. बरं, नुसतं कसं करायचं हे नाही शिकवलं, तर पुढे जाऊन ते कसं विकायचं हे पण शिकवलं. मार्केटिंग हा इतका महत्त्वाचा मुद्दा आहे, तो देखील त्यांनी इथे शिकवला. त्या पुढे जाऊन त्यांना एक प्लॅटफॉर्मसुद्धा उपलब्ध करून दिला. आता भीमा कृषी महोत्सव असतोय, विविध त्यांचे बरेच कार्यक्रम असतात, त्यामध्ये मोफत स्टॉल्स उपलब्ध करून देणं. तर मला असं वाटतं हे ना संपूर्ण त्यांनी एक वर्तुळ पूर्ण केलं आहे की एकतर शिका, संघटित व्हा, त्यानंतर ते काम पुढे पोचवा, त्या प्रेक्षकांपर्यंत, ग्राहकांपर्यंत न्या आणि आपलं घर चालवा. आणि मला असं वाटतं जेव्हा बाया स्वतःच्या पायावर उभ्या राहतात तेव्हा खऱ्या अर्थानं समाज विकसित होतो. महिलांसाठी तुम्ही हे कार्य करताय त्याबद्दल मला आत्यंतिक आनंद आहे. आणि फक्त रोजगारच नाही, मला हे ऐकून पण फार मजा आली की तुम्ही सहलींना पण नेता महिलांना, तुम्ही चित्रपटही दाखवता, असे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम पण होतात, धार्मिक कार्यक्रम पण होतात, जेव्हा कुंकुमार्चन सोहळा वगैरे असतो. तर मला वाटतं सर्वांगीण विकास आहे हा समाजाचा. म्हणजे फक्त कमवणं आणि जगणं हा विषय नाही आहे. आरोग्यविषयक शिबिरं झालेली आहेत, योग शिबिरं झालेली आहेत, सेल्फ डिफेन्सचे धडे झालेले आहेत. मी म्हटलं तसं ही लिस्ट इतकी मोठी आहे, मी एक तास बोलले तरी संपणार नाही. तर ह्या सर्वांगीण विकासासाठी Kolhapurच्या महिलांच्या तुम्ही एवढं कार्य करताय, मला वाटतं एकदा हात वर करून एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, नाही का? ये बात. आणि मला इथे सांगायला अत्यंतिक आनंद होतोय की फक्त त्या तुम्हालाच नाही रोजगार निर्मिती करून देतात आणि मदत करतायत, त्यांनी मला देखील माझ्या स्वतःच्या ब्रँडसाठी खूप मदत केली आहे, तर मला देखील त्या मदत करतायत. एकतर जेव्हापासून मी तुमच्या संपर्कात आली आहे ते एक गोष्ट मला फार भावते माणसांमधली, ती म्हणजे नम्रता. आणि इस्पेशली जेव्हा when you have power and wealth around you tend to get arrogant, पण त्या इतक्या नम्र आहेत, इतक्या नम्र आहेत, इतक्या गोड आहेत, ती गोष्ट मला इतकी भावली. आणि त्याहून पलीकडे जाऊन मला असं वाटतं की we think alike. कारण बघा तुमच्या तीनही मुलांची नावं विश्वराज, पृथ्वीराज, कृष्णराज आहेत आणि माझ्याही ब्रँडचं नाव प्राजक्तराज आहे. सो ही गोष्ट मला इतकी, जेव्हा मी नावं मला पहिल्यांदा कळली तेव्हा म्हटलं की हां, हे काहीतरी we are vibing. So ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि मला काहीतरी द्यायचं आहे, पण मला असं वाटतं मी ते नंतर देते, थांब मी नंतर भाषण संपवून देते. प्राजक्तराज हा जो आमचा ब्रँड आहे तो सुद्धा एका सांस्कृतिक आणि आपली परंपरा जतन करणं ह्यासाठी खूप मोठं काम करतोय. 100 वर्ष आणि त्याहून जुने पारंपरिक दागिने त्यांच्या डिझाईनमध्ये बदल न करता आपण मूळ स्वरूपामध्ये प्रेक्षकांसमोर आणलेले आहेत, ग्राहकांसमोर आणलेत. आणि कसं व्हायचं, आधी ते फक्त सोने आणि चांदीमध्ये घडवले जायचे, पण इमिटेशनमध्ये जोपर्यंत येत नाही तोपर्यंत सर्वसामान्य खरेदी करू शकत नाही. त्यामुळे सगळ्यांच्या खिशाला परवडेल अशा किमतीमध्ये आम्ही ते दागिने आणलेले आहेत. हां, तर असा आमचा ब्रँड, त्याला अरुंधतीताईंनी हातभार लावला, त्याचाही फार आनंद आहे आणि खूप खूप धन्यवाद त्यासाठी. त्याचबरोबर त्यांचं हे जे नम्रपणा आहे, त्यांचा समाजासाठी काहीतरी करण्याची जी धडपड आहे, आत्मीयता आहे, ही त्यांनी पुढच्या जनरेशनकडे पण पास ऑन केली आहे, याबद्दलही मला अत्यंतिक आनंद आहे. आता तुम्ही सगळेजण कृष्णराजींचे ब्लॉग्स तर बघतच असाल की? कोण कोण बघते हात वर करा. बाकीचे का बघत नाही आहात? सगळ्यांनी बघायचे आणि सगळ्यांनी यूट्यूब चॅनल फॉलो करायचं. मी त्यांचा एक ब्लॉग पाहिला ज्यामध्ये ते एक दिवस सफाई कामगार झाले होते आणि सगळ्यांच्या घरी जाऊन ते कचरा गोळा करत होते. मला ती गोष्ट इतकी आवडली. पुन्हा एकदा सेम गोष्ट, जेव्हा आपल्या हातात पावर असते, पैसा असतो, तेव्हा माणूस नम्र राहीलच याची काही खात्री नसते. परंतु मला वाटतं सगळीच फॅमिली इतकी नम्र आहे आणि त्यांच्यातले सगळे गुण, मला वाटते दोघाही, तुम्हा दोघांचेही गुण त्यांच्यामध्ये उतरले. एकदा त्यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. आणि मी अंबाबाईच्या चरणी अशी प्रार्थना करते की तुम्ही खूप यश संपादन करावं आयुष्यात, कारण ते जेही काही करतात त्यामध्ये समाजासाठी काहीतरी करण्याचा भाग असतो त्यांच्या मनामध्ये. ते जे बिझनेस जरी करतायत तरी त्यामध्ये देखील की समाजाला कसा आपण हातभार लावता येईल, कसं समाजाचं उत्थान करता येईल यासाठी ते प्रयत्नशील आहेत. तर तुम्ही जेही काही कराल तुम्हाला खूप यश मिळो आणि खूप यश मिळाल्यानंतर सुद्धा तुम्ही असेच नम्र राहोत, हीच अंबाबाई चरणी प्रार्थना. आणि बाकी खासदार साहेबांविषयी मी काय बोलू, मी अतिशय लहान आहे, पण त्यांच्याच सगळ्या कामांमुळे आमचं मुंबई कोल्हापूर सगळा प्रवास सुकर झालेला आहे. एकदा त्यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या वाजवूया. काय काय म्हणणं आहे? नाही नाही नाही, हे बघा, मी एकटी नसते नाचत, सगळ्यांना नाचायला लागतंय. ठीक आहे, सगळ्यात शेवटी एक स्टेप, फुलवंतीची एक स्टेप आपण करूया सगळ्यात शेवटी. प्रॅक्टिस करा मनातल्या मनात. असो सर, सरते शेवटी आज भागीरथी महिला संस्था, धनंजय महाडिक संघटित युवा शक्ती, भागीरथी युवती मंच या सगळ्यांचे मनापासून आभार. अरुंधतीताई, महाडिक साहेब, कृष्णराजजी, विश्वराजजी आणि दोन्ही आमच्या लाडक्या कोल्हापूरच्या सुना, सगळ्यांचे मनापासून आभार की आज त्यांच्यामुळे मला तुम्हाला पाहता आलं, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहता आला. ते कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला आम्हाला बघताना जेवढा आनंद होतोय की नाही, आम्हाला पण तुम्हाला बघताना, आनंदी चेहरे बघताना तेवढाच आनंद होतोय. आणि मला तर कोल्हापूरला यायला सारखं सारखं लईच आवडतंय, त्यामुळे ही त्यांनी संधी दिली त्याबद्दल मनापासून आभार. मी प्राजक्तराजतर्फे काहीतरी आमच्या तीनही महिलांसाठी आणलेलं आहे, तर मी विनंती करते की त्यांनी ते प्लीज मला द्यावं.
मला माहिती आहे तुम्ही देखील दागिन्यांच्या फार शौकीन आहात. तर फूल ना फुलाची पाकळी, we are into imitation, so ही मला तुम्हाला देण्याची इच्छा आहे. This is my one of the favourite piece. आणि हां, हे मी कसं विसरेन, हे जे बनवलं गेलं आहे कानातलं, हे आत्ता रिसेंटली आलेलं आहे, तर हे परिधान करणाऱ्या तुम्ही पहिले असाल. वैष्णवी ताई. धन्यवाद धन्यवाद. एक अजून एक आहे, आता निकाल जाहीर व्हायला वेळ आहे ना अजून. अशा एका व्यक्तीला मला हे बक्षीस द्यायचं आहे ज्यांना कदाचित थोडक्यात त्यांचं बक्षीस राहिलं की नाही का, एकाला 99 पडतात, एकाला 100 पडतात, तर ज्यांना 99 जे थोडक्यात हुकलेत त्यांच्यासाठी मी एक गिफ्ट आणलेलं आहे, आपण ते नंतर त्या व्यक्तीला देऊया. पुनश्च कोल्हापूरकर खूप खूप धन्यवाद दिलेल्या प्रेमाबद्दल. महाडिक परिवार सगळ्यांचे मनापासून आभार. तुमच्यातला चांगुलपणा, नम्रपणा असाच कायम राहो, तुम्हाला उदंड यश मिळो ह्याच पुन्हा पुन्हा प्रार्थना. आणि पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.